नमस्कार मित्रांनो, आता आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय मे महिन्यात आता हरभऱ्याचा बाजारभाव 100% होणार 6500 पार. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय मे महिन्यात आता हरभऱ्याचा बाजारभाव 100% होणार या ठिकाणी 6500 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत या ठिकाणी पाहायलाच हवा. व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय मे महिन्यात आता हरभऱ्याचा बाजारभाव 100% होणार 6500 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे हरभऱ्याची बाजारभाव पातळी व त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे हरभऱ्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग आपल्याला मे महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये 6500 पार होताना दिसणार अथवा नाही, या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया. चला सविस्तर उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही 5400 रुपये प्रति क्विंटल पासून 5800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सरकारने हमी भावावरती जरी हरभरा खरेदी सुरू केली असेल तरी देखील सरकारचा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. यामुळे सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची मागणी व पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप जरी दिसत नसला तरी देखील भविष्यामध्ये वाढणारी मागणी व घटत जाणारा पुरवठा यामुळे आपल्याला हरभऱ्याचं भविष्य उज्ज्वल दिसते. सध्याच्या कंडिशनला मे महिन्यात हरभऱ्याच्या दरात 100% तेजी येऊन हरभरा बाजारभाव पातळी ही 100% आपल्याला 6000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास पोहोचताना दिसणार जरी असली तरी देखील 6500च्या भावासाठी मात्र वाट बघावी लागेल. आपल्या सर्वसामान्य कास्तकार बांधवांना एक गोष्ट सांगू इच्छितो.
की हरभऱ्याचा बाजारभाव हा भविष्यात 100% 6500 पार होणार. यासाठी आपल्याला जुलै किंवा ऑगस्ट महिन्याची वाट बघावी लागेल, पण हरभऱ्याच्या भावात तेजी येणार हे 100% खरं आहे. तरी देखील हरभऱ्याचा भाव हा मे महिन्यात 6000च्या आसपास येईल, परंतु 6500च्या भाव पातळीला ओलांडू शकणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवून हरभरा विक्रीचा आपण निर्णय घ्यावा हीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडलाय त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत खूप खूप आभार.